गाजराच्या पालाची भाजी बनवलेली आहे, तर आपण त्याची रेसिपी पाहूया. चला, आज मी बघा गाजराची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर प्रथम मी ही गाजराची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे साहित्य बघा, एक छोटा कांदा घेतलेला आहे मी कापून, एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून आणि थोडासा लसूण घेतलेला आहे बारीक करून. आणि आता फोडणीसाठी आपल्याला जिरं, तेल आणि मीठ लागणार आहे. मी प्रथम गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे भाजीला, त्यासाठी मी प्रथम तेल वापरत आहे. पाहिजेत आपल्याला आपलं आता जिरं भाजलेलं आहे. आता आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत, लसूण, आता कांदा पण टाकायचा आहे. फोडणीसाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, एक अर्धा चमचा होईल एवढं मीठ टाकलं मी. आता हे आपलं सगळं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. आपल्याला गॅस आता बारीक करायचा आहे. थोडीशी डाळ मी घेतलेली आहे, ही धुवून घेतलेली आहे डाळ मी. आता ही आपल्याला भाजीमध्ये वापरायची आहे. तुम्ही डाळीच्या ऐवजी शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं मोठं मोठं टाकलं तरी पण चालेल. मी पाणी अजिबात भाजीला वापरणार नाही, बिन पाण्याची भाजी शिजवायची आहे आपल्याला बारीक गॅस करून. आता यावरती पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे आपली. आपले पाच मिनिटं झालेले आहे भाजी टाकून. आता आपल्याला बघूया भाजी कशी शिजलेली आहे ते आपली. बघा याला पा पाणी पण सुटलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली गाजराची भाजी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरी संगट, ज्वारीच्या भाकरी संगट किंवा चपाती संगट खावा, एकदम टेस्टी लागते भाजी ही. एकदम कमी वेळात पाच ते दहा मिनिटात भाजी आपली तयार होते शिजून लगेच. तुम्ही नक्की ट्राय करून सांगा भाजी कशी झाली आहे ती. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.